आजची ठळक बातमी. आजचा वार बुधवार, दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस. बजेट दोन हजार चोवीसचा एक नंबर, रस्ते, सिंचन, मेट्रो आदींसाठी महाराष्ट्राला निधीचा आधार. दोन नंबर, विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्पांसाठी सहाशे कोटी रुपये. तीन नंबर, पुण्यातील मुळा मुठा नदी संवर्धनासाठी सहाशे नव्वद कोटी रुपयांची भरघोस तरतूद. चार नंबर, महाराष्ट्र सरकारच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान योजनेसाठी पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये. पाच नंबर, महाराष्ट्र कृषी व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी एकशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद. धन्यवाद.
एक.